जय शिवराय, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, मला जायचं आहे इंदापूरला माझ्या सासरवडीत. त्याच्यामुळे विचार केला की आपण जरा मस्त चकाचक होऊया जरा. सलूनमध्ये आलो. आपल्या सलूनवाल्याने मस्त शर्ट घातला टाकाटाकमध्ये आणि मस्त की पाठीमागे गाठ मारली, फटाफट केस कापा चालू केली आणि हे बघा बघतो तर काय लेडीची चापं लावली. मित्रांनो, कसं वाटलं आपला लुक, नवीन लुक एक नंबर ना मित्रांनो? कमेंट करा आपल्याला आपल्या ब्लॉगवरती. चला मित्रांनो, जेवून निघालो मस्त की गाडी लोड करायला. बघा माझा फ्रीज आहे, तो मी गिफ्ट घेतला माझ्या मेवणीला. आपल्याला घेऊन जायचं इंदापूरला. हे बघा आतमध्ये टाकलेलं आहे, लोड केला आहे फ्रीज. आणि आपल्याला अजून एक वस्तू घ्यायची आहे, ती सुद्धा आम्ही आमच्या प्लॅनिंगमध्ये आहे. तर बघा टाकलेलं आतमध्ये फ्रीज. तर चला मित्रांनो, बघा माझी अशी बायको सिग्नेचर करते की तसं का आम्ही फ्लॅट घेतला एक नवीन, पण नाही आम्ही घेतला आहे ती म्हणजे वॉशिंग मशीन. ती सुद्धा आपल्याला गाडी लोड करायची. चला आपण निघालो डायरेक्टली आपल्या मेन रोडला आणि आपल्याला जायचं आहे इंदापूरला. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशीच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला फॉलो नक्की करा. तर चला लवकर भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. बाय.